हा, तसंच राहा, तसंच थांबा.
ओ थांबा, समोर बघा.
सगळे उभे राहा, सगळे लाईन जरा खुर्ची करण्यासाठी सगळ्या स्त्रिया पुरुष सगळे इथं आलेले आहेत आयुक्त साहेबाकडे. पण आयुक्त साहेबांना दिलेलं उत्तर आम्हाला समाधानकारक नसल्यामुळं पुढील कार्यवाही किंवा उपोषण हे बसण्याची आम्हाला कार्यवाही करावी लागेल, आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर.
प्रगती नगरला 30 वर्षापासून राहतो. तिथं आम्हाला काही सुविधा नाहीत नाल्या रस्त्याच्या. इथं आम्ही मागणी केल्यावर यांनी आम्हाला एक पत्र दिलं आहे की तुमच्या कॉलनीवर रुग्णालयाचं, शासकीय रुग्णालयाचं आरक्षण आहे. तर आमचं म्हणणं आहे की ते आरक्षण हटवल्या गेल्या पाहिजे आणि आम्हाला सुविधा मिळाल्या पाहिजे. घरपट्टी, नळपट्टी सर्व सुविधा आहेत. महानगरपालिकेचे सर्व घरकुल तिथं मंजूर आहेत. सगळे त्यांनी लाईट बिल वसूल करतात, घरपट्ट्या वसूल करतात. त्यांनीच आम्हाला घरकुल दिलेत आणि ते आज तेच म्हणतात तुम्ही कशाला तिथं प्लॉट घेतलेत. आता साहेबांना भेटलो, त्यांनी आम्हाला ते उत्तर दिले, तुम्हाला माहीत नव्हतं का अगोदर कशाला प्लॉट घेतले. आम्ही म्हणलं साहेब तुम्ही आम्हाला आत्ता पत्र दिले 3 महिन्यापूर्वी की आरक्षण आहे, आम्हाला माहीतच नाही. मग आता आम्हाला माहीत झालं म्हणून आम्ही उठाव घेतला आहे, तरी आमचं ते त्याच्यावर योग्य कारवाई करावी. ते आम्ही इथं धरणे आंदोलन करणार आहेत महानगरपालिकेसोबत सर्व कॉलनीच्या वासियांना. त्याच्यानंतरही नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसू.
आम्ही कितीक दिवस झालं तशाच नाल्या चिखलात याच्याच आमच्या लेकरं बाळाचा प्रश्न आहे. आम्हाला काही तर कोणी येणार नाही, बघणार नाही तिथं. आम्ही कितीक बाऱ्या निवेदन दिलं पण वेळनात बघणार. आम्हाला आता साहेबांना उडवूनच दिले. आम्ही काय करायचं आता? आमचा प्रश्न राहिला, आम्ही उपोषण करू नाही तर आंदोलन करू.